नमस्कार. बाजूचा व्हिडिओ बघितल्यावरती आपल्याला काही गोष्टी उमजतात. त्यामध्ये मित्रांनो, हे जे आता ही व्यक्ती करते तसं करणं खूप अवघड आहे, हे आपल्याला ह्या चित्रावरनं दिसते. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जगामध्ये काहीच अवघड नाही. जगामध्ये सर्व काही शक्य आहे आणि जगामध्ये आपल्या दृष्टीने मानवनिर्मित ज्या गोष्टी आहेत त्या सर्व शक्य आहेत. कधी? त्यासाठी फक्त आणि फक्त एका गोष्टीची गरज आहे, ती म्हणजे प्रॅक्टिस, सराव. जर सराव एखाद्या गोष्टीचा आपण नित्यनियमाने केला तर ह्या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. सरावामुळं अशक्य गोष्ट ही शक्य होऊ शकते. आता ज्या पद्धतीनं हा व्यक्ती सायकलवरती बसून सायकल चालवतोय आणि एक टायर काढून त्याच्यासोबत खेळतोय, नुसता खेळत नसून त्याला एका दिशेकडं जाताना एका दिशेने त्याला फेकतोय आणि त्या दिशेने तो व्यवस्थितरित्या त्या ह्याच्यावरनं टप्पे खात जातोय. तर म्हणजे हे एखाद्याला दाखवलं तर एखाद्या व्यक्तीला जर हे बघितलं तर थोडं चमत्कारिक वाटेल, पण ह्या गोष्टीच्या पाठीमागे जो सराव आहे किंवा जी प्रॅक्टिस आहे ती प्रचंड असणार आहे. मला एवढंच या व्हिडिओमधनं सांगायचं आहे की जगामध्ये सर्व काही शक्य आहे, तुमच्या हातामधलं काम पण शक्य आहे, पण त्या कामामध्ये जर तुम्ही परफेक्ट होत नसाल किंवा ते काम जर परफेक्टरित्या होत नसेल आणि त्या कामामध्ये जर समाधानी तुम्ही नसाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये आपली प्रॅक्टिस किंवा सराव हे कमी पडतोय. सराव पुन्हा जोमाने करा. जे तुमच्या हातामध्ये काम आहे ते पण असंच तुम्हाला एन्जॉय करत करता येईल. धन्यवाद.